एका फायनान्स कंपनीच्या कर्जाचे हप्ते थकल्याने न्यायालयाच्या आदेशानुसार सील केलेल्या मालमत्तेचा बेकायदेशीर ताबा घेतल्याचा प्रकार उघडकीस आलाय. सदरची घटना दिनांक 8 मे रोजी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास घडली आणि या प्रकरणी मोतीलाल ओसवाल फायनान्स कंपनीचे लीगल मॅनेजर गौरव प्रकाश जवळकर यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी शैलेश मनोहर पांढरे, कमलेश मनोहर पांढरे, राधाबाई मनोहर पांढरे सर्व राहणार कसबे डिग्रज यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी ॲडव्होकेट गौरव जवळकर हे शहरातील मोतीलाल ओसवाल फायनान्स लिमिटेड या कंपनीत लीगल मॅनेजर या पदावर काम करतात. ओसवाल कंपनीचे कर्जदार संशयित पांढरे यांनी कंपनीच्या कर्जाचे हप्ते भरले नसल्याने न्यायालयाच्या आदेशानुसार कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून तारण असलेल्या मालमत्तेचा ताबा घेऊन सदरची मालमत्ता सील केली. यावेळी संशयितांनी सील केलेल्या मालमत्तेचं कुलूप तोडून नुकसान करत बेकायदेशीर वास्तव्य करत असल्याचं जवळकर यांच्या फिर्यादीत नमूद केलं आहे. पोलिसांनी त्यांच्या फिर्यादीवरून संशयित पांढरे यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.